श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे भोगीचा दिवस. भोगीच्या दिवशी तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत, काही उपाय जे आहेत ते सांगितलेले होते. I hope की ते तुम्ही केले असतील. आणि उद्या आहे मकर संक्रांत. मकर संक्रांत हा जो दिवस आहे तो वर्षातील पहिला सण असतो आणि हा पहिला पहिला सण म्हटल्यावरती प्रत्येकाला एक वेगळाच उत्साह असतो. या दिवशी आपल्याला खूप साऱ्या गोष्टी करायच्या असतात. तर उद्या तुम्ही सुगड पूजा करणार असालच तर सुगड पूजा करत असताना आपल्याला सुगड पूजन करत असताना सुगडांमध्ये एक वस्तू टाकायची आहे. ती वस्तू कोणती आहे? कदाचित बरेचसे लोक जे आहेत ते ही वस्तू टाकायला विसरतात, परंतु आपण अजिबात चुकवायचं नाही आहे ही वस्तू टाकायला. ती वस्तू कोणती आहे तेच या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर आपल्याला जर हजार पटीने पुण्य मिळवायचं असेल तर काही गोष्टी आहेत की ज्यांचं आपल्याला गुप्तदान करायचं आहे. तर उद्याच्या दिवशी दानाला विशेष महत्त्व आहे आणि त्या कोणत्या वस्तू आहेत ते सुद्धा मी तुम्हाला इन डिटेल सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात पहिलं उद्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला तीळ घालायचे आहे, त्याचबरोबर आपल्याला गंगाजलसुद्धा मिक्स करायचं आहे. गंगाजल का? तर मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेतीरी जाऊन आंघोळ करण्याला विशेष महत्त्व आहे गंगेच्या पाण्यामध्ये, परंतु आता ते आपल्याला शक्य नाही म्हणून थोडंसं गंगाजल मिक्स करून आपल्याला आंघोळ करायची आहे. सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करा, म्हणजे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या आपल्याला करता येतील. त्याच्यानंतर आपण करत असतो ती म्हणजे देवांची पूजा, सुगड पूजन करत असतो. आता हे सुगड पूजन करत असताना सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे तर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दीप प्रज्वलित केल्यानंतरच आपल्याला ही पूजा करायची आहे. असं करू नका की अगोदर पूजा मांडून घेतली आणि त्याच्यानंतर आपण दिवा प्रज्वलित केला. सर्व गोष्टी ज्या आहेत त्या अग्नीच्या साक्षीने व्हायला हव्यात. कोणतीही पूजा असेल तर सर्वात प्रथम आपण दीप प्रज्वलित करतो आणि मगच बाकीच्या गोष्टी करतो. तर मग 5 सुगड आमच्याकडे तरी 5 पूजले जातात, काही लोकांकडे असं म्हणतात की 6 पण पूजले जातात, पण माझ्या मते तरी 5 सुगड पूजले जातात. आणि त्याच्यामध्ये आपण काय टाकतो, ऊस, हरभरा, वाटाणा, गव्हाच्या ओंब्या, त्याच्यानंतर बोरं, त्याच्यानंतर तिळगुळाचे जे लाडू असतात ते, गूळ किंवा मग तीळ पण तुम्ही टाकू शकता. जर तुम्ही तिळगुळाचे लाडू बनवलेले नसतील तर तुम्ही गूळ आणि तीळसुद्धा टाकू शकतात. या सर्व ज्या गोष्टी आहेत त्याच्याबरोबर आपण अजून आवळा जो असतो तो सुद्धा काही भागांमध्ये टाकतात. त्याच्यानंतर या सर्व गोष्टी ज्या आहेत, आता या सर्व गोष्टी जर तुम्हाला मिळाल्या नाही, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला गाजर मिळत नाही कधी, किंवा मग कधी उसाच्या उंब्या, स्पेशली उसाच्या उंब्या किंवा मग आवळा या गोष्टी ज्या आहेत त्या कदाचित मिळत नाही, काही भागांमध्ये मिळत नाही. आमच्या भागामध्ये सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आम्हाला भेटतात, परंतु काही वेळा असं होतं की या गोष्टी ज्या मिळत नाहीत. तर आपण कोणतीही पूजा करत असताना आपण अक्षदा का टाकत असतो, तर अक्षदा टाकण्याचं एकच कारण असतं की आपण कोणतीही गोष्ट जर अर्पण करू शकत नसेल तर अक्षदा ज्या आहेत त्या अर्पण केल्याने ती गोष्ट पूर्ण होते. त्याच्यामुळे आपण ह्या सुगडांमध्ये तुम्हाला जर एखादी वस्तू मिळाली नाही किंवा चुकून राहणार असेल तरीसुद्धा आपण अक्षदा ज्या आहेत त्या या सुगडांमध्ये घालायच्या आहेत. थोड्या थोड्या चार चार अक्षदा ज्या आहेत त्या सुगडांमध्ये आपल्याला घालायच्या आहेत आणि त्याच्यानंतर ह्या सुगडांचं पूजन करायचं आहे. तर माझा ऑलरेडी एक व्हिडिओ आहे की sugad puja kashi karavi, तर तो तुम्ही बघू शकता. परंतु जर तुमच्याकडे काही वस्तू नसतील तर तुम्ही त्याच्यामध्ये नक्कीच अक्षदा ज्या आहेत त्या वापरू शकता. तर हे झालं सुगड पूजनाविषयी. त्याच्यानंतर कोणत्या वस्तू दान करायच्या आहेत, की कोणती वस्तू जी आहे ती दान केल्याने आपल्याला माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतील. 2024मध्ये आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता किंवा धनाची कमतरता निर्माण होणार नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला एक महत्त्वाची वस्तू जी आहे तिचं दान करायचं आहे. आता तीळ जे आहे ते सुद्धा या दिवशी दान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. पण दान करताना लक्षात ठेवा, ते गरीब आणि गरजू व्यक्तीला दान झालं पाहिजे. म्हणजे कसं, एखाद्या अतिश्रीमंत किंवा चांगल्या व्यक्तीला जर तुम्ही दान करत असाल तर त्याची किंमत त्या व्यक्तीसमोर जास्त नसते किंवा काहीच नसते. परंतु ज्या व्यक्तीला खरंच गरज आहे ती त्या वस्तूची किंमत करते किंवा ती वस्तू जी आहे ती मिळाल्याचं सुख जे आहे त्या व्यक्तींच्या चेहऱ्यावरती आपल्याला दिसतं. तिला खरंच ती वस्तू जी आहे ती उपयोगात येते आणि त्याच्यामुळे त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. तर त्याच्यामुळे गरजू व्यक्तींना दान करण्याचा प्रयत्न करा. जर तुमच्या इथे आजूबाजूला कुठे काही गरीब लोक असतील किंवा मग रस्त्याला किंवा मग मंदिरामध्ये जे बसलेले लोक असतात भीक मागण्यासाठी काही किंवा काहींना खरंच आवश्यकता असते किंवा स्टेशनवरती किंवा मग जिथे आपले सिग्नल असतात तिथे सुद्धा भरपूर लोक असतात, तर अशा व्यक्तींना सुद्धा तुम्ही या वस्तू ज्या आहेत त्या दान करू शकतात. तर ते तीळ जे आहे ते तर दान करायचेच आहेत, परंतु त्याहीपेक्षा यावर्षी काय दान करण्याला महत्त्व आहे तर खिचडीचं जे साहित्य असतं तर ते साहित्य आपल्याला दान करायचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी बहुतेक भागांमध्ये तांदूळ आणि उडीद जे असतात त्यांची खिचडी खाल्ली जाते. तर त्या गोष्टी ती खिचडी बनवण्यासाठी ज्या वस्तू लागतात तर त्यांचं दान करण्याला विशेष महत्त्व आहे. तर ते एका दान करताना सुद्धा ते एका विशिष्ट पद्धतीने करायचं आहे. तर ती पद्धतसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर काय करायचं, एक कापडी पिशवी घ्यायची आहे. कापडी नसेल प्लास्टिकची घेतली तरीसुद्धा चालेल. 1 किलो, अर्धा किलो, 2 किलो तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही तांदूळ घ्यायचे आहे.
त्याच्यानंतर या तांदळामध्ये तुम्हाला उडीद जे असतात, उडीद डाळ जी असते तर ती मिक्स करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी हळद जी आहे ती पुडीमध्ये पॅक करून किंवा मग पॅकेट जे मिळतात तर तशी हळद घेऊन तीसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायची आहे, पॅकेटमध्येच ठेवायची आहे. त्याच्यानंतर एखाद्या काचेच्या बरणीमध्ये, छोटीशी बरणी असेल तर तिच्यामध्ये तूप घालायचं आहे आणि ती बरणी अगदी त्या तांदूळ जे असतील तर त्यांच्या मधोमध आपल्याला ठेवायची आहे. त्याच्यानंतर एक मिठाची पुडी जी आहे तीसुद्धा आपल्याला याच्यासोबत ठेवायची आहे. आता खिचडीसाठी बनवण्यासाठी जे जे साहित्य लागतं ते आपण दान करत आहोत, त्याच्यामध्ये मीठसुद्धा येतं. मिठाचं तसं म्हणजे फक्त मीठ दान करणं योग्य नसतं, त्याच्यामुळे दुर्भाग्य ओढवतं असं म्हटलं जातं. परंतु जर तुम्ही काही वस्तूंसोबत मिठाचं दान करत असाल तर आपलं सौभाग्य नक्कीच खुलतं किंवा आपले नशिबाचे दरवाजे जे आहेत ते उघडतात असं सुद्धा म्हटलं जातं. तर मिठाची पुडी जी आहे ती सुद्धा आपल्याला याच्यामध्ये ठेवायची आहे. आणि याच्यानंतर आपल्याकडे ज्या काही भाज्या असतात तर गाजर असेल, वाटाणा असेल, बटाटा असेल, वांगी असतील, म्हणजे काय तर ज्या भाज्या आपण खिचडीमध्ये वापरतो तर त्या भाज्या ज्या आहेत त्यासुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये वरचेवर ठेवायच्या आहेत. आणि ही जी पिशवी आहे तिला बंद करायचं आहे. आता काही बांधून घ्यायचं नाही, फक्त ती जी पिशवी आहे तिच्यावरती काहीतरी कापड जे आहे ते आपल्याला टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने न दिसता हे दान जे आहे ते समोरच्या व्यक्तीला करायचं आहे. तुम्ही हे दान जे आहे ते एखाद्या मंदिरामध्ये सुद्धा करू शकता. तर किंवा मग तुमच्याकडे एखादी व्यक्ती येत असेल कामासाठी म्हणा किंवा मग इतरही कुठे तुम्हाला माहीत असेल की यांना आपण दान केलं तर आपल्यासाठी चांगलं राहील, त्यांच्यासाठी सुद्धा ते चांगलं राहील, तर मग तुम्ही तशा ठिकाणी जाऊनसुद्धा हे दान जे आहे ते करू शकता. तर अशा पद्धतीने या सर्व वस्तू ज्या आहेत त्या एका पिशवीमध्ये भरायच्या आहेत. ती पिशवी जी आहे ती झाकून ठेवायची आहे आणि ती झाकल्या झाकल्याच आपल्याला एखाद्या व्यक्तीच्या हातामध्ये द्यायची आहे ज्या व्यक्तीला खरंच गरज असेल, किंवा मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही हे दान जे आहे ते करू शकता. असं दान जर आपण यावर्षी केलं तर आपलं नक्कीच 7 पिढ्यांचं दारिद्र्य दूर होईल, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होईल, लक्ष्मी आपल्यावरती अतिप्रसन्न होईल आणि याच्यामुळे आपल्याला या दानाचं पुण्यसुद्धा मिळेल. आता बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की फक्त उपाय केल्याने किंवा फक्त दान केल्याने आम्हाला सगळं पुण्य मिळेल का, किंवा आमच्या नशिबामध्ये सगळ्या गोष्टी येतील का? तर या गोष्टींसोबतच आपल्याला कष्टाची साथ हवी. कष्ट करताय, कष्ट करूनही यश मिळत नाही, त्यावेळी नक्की असे प्रयत्न करा, नक्की अशा गोष्टी करून बघा. आणि दान केल्यामुळे काय होतं की एखाद्या व्यक्तीचे चांगले आशीर्वाद जे आहे ते आपल्याला प्राप्त होतात, कारण त्या व्यक्तीला खरंच एखाद्या गोष्टीची गरज असेल आणि तेव्हा जर ती गोष्ट मिळाली तर ती नक्कीच आपल्याला भरभरून आशीर्वाद देते आणि याच्यामुळे देवी देवतासुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि लक्ष्मीचा आपल्यावरती कायम शुभाशीर्वाद असतात. तर त्याच्यामुळे आपल्याला उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी या वस्तू ज्या आहेत त्या न चुकता न विसरता नक्की दान करायच्या आहेत. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्याचबरोबर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.